Murbad तालुक्यातील सरळगाव जवळील नेवाळपाडा या गावातील 250 वर्ष जुना ऐतिहासिक Zunjarrao Wada भीषण आगीत जळून खाक झाला. 28 मार्चला दुपारी 3:30च्या सुमारास अचानक लागलेल्या या आगीत वाड्यातील ऐतिहासिक वस्तू, मौल्यवान दस्तावेज आणि लाकडी बांधकाम पूर्णतः भस्मसात झाले. झुंजारराव कुटुंबाच्या मालकीचा हा वाडा सध्या रिकामा असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ऐतिहासिक वारसा असलेला हा वाडा आगीच्या भक्ष्यस्थानी पडला हे दुर्दैव म्हणावे लागेल. आगीची माहिती मिळताच Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्यांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत वाड्याचे नुकसान झाले होते. वाड्यातील आगीचे नेमके कारण समजू शकले नसले तरीही वणव्यामुळे आग लागल्याची शक्यता वर्तवली जाते. आगीच्या तपासासाठी पोलीस आणि अग्निशमन विभागाच्या पथकाकडून चौकशी सुरू आहे. हा वाडा नेवाळपाड्यातील इतिहासाचा एक महत्त्वपूर्ण ठेवा होता. जुन्या काळातील लाकडी बांधकाम, प्राचीन वस्तू आणि कुटुंबाच्या मौल्यवान ऐतिहासिक आठवणी आगीत जळून खाक झाल्या. स्थानिक नागरिकांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केले असून अशा ऐतिहासिक वास्तूंचे संरक्षण करण्याची मागणी केली आहे. प्रसिद्ध अशा वाड्याचा नेमका इतिहास काय होता तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जयराम झुंजारराव यांनी 18व्या शतकात हा वाडा बांधला होता. हा वाडा अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार होता. शाहू महाराजांनी या वाड्याला भेट दिली होती. तसेच तत्कालीन महसूल विभागाचा कारभार या वाड्यातूनच होत होता. भारताचे माजी पंतप्रधान मोरारजी देसाई ठाण्याचे जिल्हाधिकारी असताना मुरबाडला महसूल गोळा करण्यासाठी येत असत. त्यावेळी त्यांचाही मुक्काम याच वाड्यात असायचा. हा ऐतिहासिक ठेवा जळत असताना Murbad आणि राज्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. गेल्या शतकात कल्याणच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर प्रभाव टाकणाऱ्या ठळक व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणजे शंकरराव झुंजारराव. या ऐतिहासिक शहराचे पहिले नगराध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला होता. आता महापालिकेचे मुख्यालय ज्या ठिकाणी आहे तो शंकरराव चौक त्यांच्याच नावाने ओळखला जातो. शिवाजी चौक परिसरातील भाजी मंडई सुद्धा झुंजारराव मार्केट म्हणून ओळखली जाते. झुंजारराव कुटुंबियांची मूळ गाव मुरबाडमध्ये असून तेथील नेवाळपाडा येथील 18व्या शतकातील भव्य वाडा त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष देत अजूनपर्यंत उभा होता.
कल्याणहून मुरबाडच्या दिशेने प्रस्थान केल्यानंतर Murbad, सरळगाव अशी अनुक्रमे गावे पार करीत तब्बल 45 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर आपण नेवाळपाडा परिसरात येऊन पोहोचतो. कल्याण ते नेवाळपाडा अंतर कापण्यासाठी आपल्याला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 चा वापर करावा लागतो. इतर रस्त्यांच्या तुलनेत हा उत्तम दर्जाचा रस्ता चटके नजरेत भरतो. नेवाळपाडा परिसरात पोहोचल्यानंतर एक भव्य वाडा नजरेस पडायचा. आजूबाजूला असलेल्या आधुनिक बंगल्यांच्या गर्तेत सापडलेला हा 18व्या शतकातील भव्य वाडा आपल्याला मोहून टाकायचा. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रांमध्ये आपले बहुमूल्य योगदान देणाऱ्या झुंजारराव कुटुंबाचा हा वाडा होता. कल्याणचे पहिले वहिले नगराध्यक्ष दिवंगत शंकरराव झुंजारराव यांचा हा वाडा आता बेचिराग झालाय. नेवाळपाडा परिसरातील झुंजारराव वाड्यासमोर उभे राहिल्यानंतर वाड्याची भव्यता पाहूनच भारावायला व्हायचं. दिंडी दरवाजासमोर वाड्यात प्रवेश केल्यानंतर वाड्यातील चौकाचा भाग होता. पूर्वीच्या काळी हिंस्र जनावरांचा या परिसरामध्ये वावर असे, त्यामुळेच घरातील लहान मुला-मुलींना वाड्याच्या बाहेर खेळायला पाठवणे थोडे जिकरीचे ठरत असे. अशा वेळी लहान मुलांना खेळण्याचा तितकाच आनंद घेता यावा आणि सुरक्षितताही बाळगली जावी या दृष्टिकोनातून वाड्याचा दिंडी दरवाजा बंद करून चौकाच्या या भागात घरातील लहान मुला-मुलींना दंगा करण्याचे जणू काही प्रमाणपत्र घरातील थोरल्या मंडळींकडून दिले जात असे. मुख्यत्वे करून वाड्याच्या या भागात घरातील मंडळींना एकत्रितपणे किंवा वैयक्तिकरित्या काम करता यावीत यासाठी चौक या भागाची रचना वाड्यात असे. परंतु निवडक वाड्यांमध्ये चौकाची रचना पाहायला मिळत होती. वाड्यातील चौकाच्या या भागात थेट सूर्यप्रकाश पडत असे, त्यामुळे सकाळच्या वेळी आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चौकाच्या या भागाला महत्त्व होते. चौकाच्या या भागात थेट सूर्यप्रकाश पडत असल्याने घरातील वाळवणे सुद्धा याच भागात घातली जात असत. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीनही ऋतू आवर्जून चौकाच्या या भागात साजरे केले जात असत. त्याचप्रमाणे वामकुक्षी अथवा विश्रांतीसाठीही चौकाचा वापर केला जात असे. विशेष म्हणजे वाड्यातील अन्य भागातून चौकाचा भाग दिसावा अशी वाड्याची रचना होती. वाड्यातील चौकातून पुढे आल्यानंतर ओटीचा भाग होता. ओटीच्या या परिसरात दोन कोनाडे सुद्धा होते. या कोनाड्यांच्या अगदी वर निराळ्याच प्रकारचे चित्र होते. एका कोनाड्यावर चंद्र तर दुसऱ्या कोनाड्यावर सूर्यासारखे चित्र होते. संपूर्ण वाड्याचे बांधकाम लाकडी होते, तर वाड्यात शिसवी टेबल, कुंकवाची लाकडी पेटी, पानाचा पितळी डब्बा, गंध उगळायची लाकडी सहाण, लाकडी डेस्क, आंघोळीसाठी वापरात येणारे घंगाळे, सामान ठेवण्यासाठी असणारा पेटारा या जुन्या गोष्टी होत्या. आजच्या आधुनिक घरांमध्ये वुडन फ्लोरिंग करण्याची पद्धत आहे, परंतु 18व्या शतकात बांधण्यात आलेल्या या झुंजारराव वाड्यामध्ये सुद्धा या सर्व गोष्टी होत्या. वाड्याच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीच्या भागातील लाकडी बांधकाम आणि त्यावरील महिरप अप्रतिम होते.
18व्या शतकामध्ये जयराम झुंजारराव यांनी हा वाडा बांधला होता. जयराम झुंजारराव हे स्वतः जमीनदार होते. याशिवाय त्यांचा भात खरेदी विक्रीचा व्यवसायही होता. जयराम झुंजारराव यांचे सुपुत्र अर्थात कल्याणचे पहिले वहिले नगराध्यक्ष शंकरराव झुंजारराव हे होते. शंकरराव झुंजारराव ठाणे लोकल बोर्डाचे सभासदही होते. मुरबाड तालुक्यातील सर्वात जुने वाचनालय म्हणून प्रचिती असणाऱ्या भाऊ गणपत वाचनालयाची स्थापना 1892 मध्ये झुंजारराव कुटुंबियांनी केली होती. काही वर्षांपूर्वी पडझडीमध्ये वाचनालयाची इमारत जमीनदोस्त झाली. त्याचप्रमाणे कल्याण आणि मुरबाड तालुक्यातील विविध शाळा, वसतिगृह सुरू करण्यामध्ये झुंजारराव कुटुंबाचे मोठे योगदान आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका ज्या ठिकाणी आहे तो परिसर शंकरराव चौक या नावानेच आजही परिचित आहे. कल्याणमधील शिवाजी चौक परिसरात असणारी भाजी मंडई झुंजारराव मार्केट म्हणून ओळखली जाते. मुरबाड तालुक्यातील कासगाव, संगमेश्वर, मौजे नागाव, मौजे खुटल, सरळगाव आदी गावातील महसूल गोळा करण्याचा अधिकार झुंजारराव कुटुंबियांकडे होता. शंकरराव झुंजारराव यांचे सुरुवातीला वास्तव्य नेवाळपाड्यातील याच वाड्यात होते. नंतरच्या काळात ते नेवाळपाड्याहून कल्याणला स्थायिक झाले. पूर्वीच्या काळी साधारण 40 सदस्यांचा या वाड्यात राबता होता, परंतु आता कामानिमित्त कुटुंबीय कल्याण आणि नाशिकला स्थायिक झाले आहेत. तर अशा प्रकारे ऐतिहासिक वारसा लाभलेला हा Zunjarrao Wada आता मात्र आगीत जळून खाक झाला.